नमस्कार, मी काजल काटे कदम.
नमस्कार, मी प्रतीक कदम.
मराठी चित्रसृष्टीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
Welcome to Marathi Chitrasrushti. तुमचं जे गणपतीचं डेकोरेशन वगैरे ते खूप छान आहे. सो डेकोरेशनबद्दल तुम्ही काय सांगाल, कशी तयारी केली?
डेकोरेशनची तयारी म्हणजे सगळे जशी करतात, आधी जाऊन शॉपिंग केलंय आणि मग शॉपिंग करून मग काय छान दिसणार आहे काय नाही हे सगळं सिलेक्ट करून आम्ही हे डेकोरेशन केलंय. म्हणजे मला अगदीच सांगायला गेलं तर एक 4 दिवस लागले डेकोरेशन करायला, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी होत्या करण्यासारख्या. तर ते सगळं ट्राय केलंय आता आणि हे असं एक लुक आलंय.
प्रतीक सरांनी कशी मदत केली, हेल्प केली?
प्रतीकने फिनान्शियली खूप हेल्प केली.
नाही, मी फक्त प्रोड्युसर होतो.
हां, he was the producer आणि स्क्रिप्ट रायटिंग, डायलॉग रायटिंग, त्यानंतर डिरेक्शन, DOP, art department सगळं माझं होतं.
स्क्रिप्ट तिची आहे.
म्हणजे आमचे प्रोड्युसर खूप चांगले असल्यामुळे तुम्हाला हे असं प्रोजेक्ट बघायला मिळतंय.
प्रोड्युसर एवढे चांगले होते की नो क्वेश्चन्स आस्क्ड, काही सांगितलं तर अप्रूव्ड.
हो.
सण म्हटलं की स्वीट्स म्हटलं, स्वीट्स वगैरे तर येतात, गोड पदार्थ वगैरे येतात. So as a fitness trainer म्हणून तुम्ही काजलला काय म्हणजे बोलतात ना की टिप्स वगैरे किंवा काय कशा सांगतात?
बघा, मला असं वाटतं की लाईफमध्ये ना एक बॅलन्स फार इम्पॉर्टंट आहे. आपल्या स्पेशली इंडियन कल्चर्समध्ये एवढे फेस्टिवल्स येतात, एवढे इव्हेंट्स येतात, त्याच्यामध्ये एवढे सगळे स्वीट्स इन्वॉल्ड असतात. आपण त्याला कधी कम्प्लिटली इग्नोर नाही करू शकत. जसे की गणपती आहे आता, आणि गणपतीमध्ये आपण मोदक हा प्रकार नाही खाणार असं होऊ नाही शकत, पण त्याला एक बॅलन्स असणं इम्पॉर्टंट आहे की किती खायला पाहिजे. सो आपण एन्जॉय डेफिनेटली करू शकतो इन टर्म्स ऑफ फूड. आपल्याला फक्त माहिती पाहिजे की आपण कसा बॅलन्स ठेवला पाहिजे, की जर का आज मी स्वीट खाल्लं आहे की मी ते उद्या बर्नआउट कसं करू, ते जाणून घेणं फार इम्पॉर्टंट आहे.
ओके, सो काजल, तुम्ही ज्या आता सरांनी सांगितल्या टिप्स आहे ते तुम्ही कशा फॉलो करता?
मी आता खूप जास्त म्हणजे सेल्फ मोटिवेटेड आहे. सो मी प्रतीकला सांगितलंय की मी प्रतीकला म्हणजे त्यालाच काय, मी स्वतःला पण प्रॉमिस केलंय की नाही, आपल्याला कितीही मोदक आवडत असले तरी सुद्धा आपण एक म्हणजे या 2 दिवसांमध्ये फक्त एक मोदक खायचंय. तर आता मला उद्या पण जरा मोदक खायचं क्रेविंग होणार, म्हणून मी आज अर्धाच मोदक खाल्लाय आणि मी उद्या अर्धा खाणार. सो मी ठरवलंय की आपल्याकडे 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा येतो आणि या 1.5 दिवसात आपल्याला फक्त एक मोदक खायचंय. सो मी हा एक कंट्रोल ठेवलाय. प्लस मी माझा डाएट पण प्रॉपर फॉलो करते. म्हणजे असं नाही की सण आलाय म्हणून गोडधोड खाऊन छान मस्त परत जाड व्हायचं, असं नाहीये. So I am following my diet very well. आणि
कारण का आम्हाला माहिती आहे की किती मेहनत लागते परत बॅक टू शेप यायला. सो आफ्टर वर्किंग सो हार्ड अचानक आपण 2-3 दिवस आपला कंट्रोल सोडून आपल्याला परत बोलतात ना रिव्हर्स नाही जायचं आहे. म्हणून इम्पॉर्टंट आहे की बॅलन्स मेंटेन ठेवणं हे स्वतःला यायला पाहिजे.
कारण मग मी जर म्हणजे खाल्लं सगळंच तर मला माहिती आहे की जिममध्ये जाऊन मला किती तास वर्कआउट करायचं, कार्डिओ करायचं आणि कॅलरीज बर्न करायचे. आणि ते खूपच जास्त म्हणजे असं दिसायला खूप छान दिसतं, वाव किती मस्त जिम हे ते, पण खूप दमायला होतं. त्यामुळे सगळं कंट्रोलमध्ये डाएट.
गणपती रिलेटेड तुमची एखादी लहानपणीची आठवण तुम्ही काय सांगाल?
तू सांग आधी.
लहानपणापासून आजीकडे गणपती अजूनही येतो आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय करायचो आजीकडचा गणपती आणि अजूनही करतो. म्हणजे गणपतीच्या पहिला 5-6 दिवस आधी सगळे एकत्र भेटायचे आणि आम्ही मकर बनवायचो, मग त्याला पेंट करायचो. सो खूप सारी मजा होती आणि अजूनही ते रिच्युअल मेंटेन्ड आहे. पण आता आमच्याकडे पण गणपती 1.5 दिवसाचा आहे आणि आजीकडे पण आहे. सो आता असं होतं की काल आम्ही आजीचा गणपती पहिला आणला, गणपतीचं तिकडे आगमन झालं, नंतर ते लोक आमच्याबरोबर आले, आमचा गणपती आला. सो आता आम्ही थोडासा टाईम मॅनेजमेंटचा प्रयत्न करतोय. जसं की आज रात्री मी लेट नाईट आजीकडे जाणार आहे गणपतीसाठी. सो या लहानपणी मी कंटिन्यूज आजीकडे असायचो आणि आम्ही खूप सारी मजा केली आहे त्यावेळेला.
माझी पण हीच आठवण आहे की माझ्या आईच्या माहेरी म्हणजे माझ्या मामाकडे गौरी गणपती असायचं आणि गौरी गणपतीला आम्ही खूप धमाल करायचो. सो ही जे काही माझ्याकडे थोडं फार टॅलेंट आलंय हे सजवायचं वगैरे, ते माझ्या कदाचित माझ्या मामांच्या मुलाकडनं किंवा ते सगळे जे करायचं तेच मी लहानपणापासून बघते आणि ते मी आज केलंय. सो थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केलंय. पण येस, मी पण एन्जॉय करायचे गणपती. माझ्या घरात नसायचा, पण आता स्वतः आम्ही दोघं पण एक्सपिरियन्स करतोय की घरात आपल्या गणपती आल्यानंतर किती प्रसन्न आणि किती छान वाटतं. सो येस, हीच एक आठवण आहे.
तू जसं आता मेन्शन केलंस की खूप गणपतीसाठी खूप छान प्रकारे तयारी वगैरे केली आहेस, पण मोदक बनवायला ट्राय केलं आहेस का?
अजून तरी नाही. म्हणजे मला माहिती आहे मला 1000% जमतील, कारण माझ्या सासूबाई कमाल मोदक बनवतात. पण मी अजून ट्राय केले नाहीयेत. तर मी जर ट्राय करायला गेले तर मला माहिती आहे मला 1000% जमतील आणि मी खूप छान मोदक बनवू शकेन, कारण मला स्वयंपाकात खूप जास्त आवड आहे. कधीतरीच करते, पण केला की छान करते असं सगळे म्हणतात आणि मलाही वाटतं.
नाही नाही, ती फार चांगली कुक आहे आणि प्रत्येक पदार्थ खूप जास्त चांगला करते ती.
ओके. सो जाता जाता प्रेक्षकांना एक गोड मेसेज काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगू की तुमच्या घरच्या पण बाप्पांचे फोटो छान इंस्टाग्रामवर टाका, कारण का तेच एक माध्यम आहे की आपण एकमेकांच्या घरचे बाप्पा बघू शकतो. सो त्यावर तुम्ही टाका, आम्ही पण बघू आणि एन्जॉय करा छान फॅमिलीबरोबर. मोदक खा, तुमचं डाएट नसेल तर मस्त मोदक खा, डाएट असेल तर जरा कंट्रोल करा. आणि बाकी काही नाही, बस गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे हे 11 दिवस खूप सुंदर जावो आणि खूप छान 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 खायला मिळावं. गणपती बाप्पा मोरया.
प्रतीक सर.
माझ्याकडून पण हाच मेसेज असेल की एन्जॉय करा हा फेस्टिव्ह सीझन आपल्या रिलेटिव्सबरोबर, फ्रेंड्सबरोबर आणि मी आशा करतो की गणपती बाप्पा तुमचे सगळे मनोकामना पूर्ण पूर्ण करतील. गणपती बाप्पा मोरया.
ओके.